कोणच लावलं नाही का काय आज? कोणाला बोलायचं नाही का आज? हम्म? राहुल दादा हाय. राहुल दादा. मोहम्मद जी हाय, कैसे हो जी? मैं अच्छी, बढ़िया हूँ, आप ही बताओ, आप कैसे हो? मोहम्मद जी हाय, कहाँ से बात कर रहे हैं? राहुल दादा हाय, कुठून बोलतोय तुम्ही? लाईव्हला लाईक करा पटपट. चला जॉईन करा सर्वांनी पटपट. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवाज येतोय माझा? केवल दादा, आलीस घरी तू? हो, आली. कसा आहेस तू केवल दादा? राहुल दादा, कुछ तो बोलो. बोलती हूँ ना.
आप भी कुछ कमेंट कर कर नहीं रहे तो मैं क्या बोलूं बताओ. Thanks so much एक लाईव्हला लाईक केल्याबद्दल आभार आहे केवल दादा. कशा तुम्ही? रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आवाज येतोय माझा? आवाज येतोय? केवल दादा, रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. झालं रक्षाबंधन? राखी बांधली? पटपट कमेंट करा चला आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आवाज येतोय तेव्हा सांगा. राहुल दादा म्हणतात हो. अरे मराठी येते की चांगलं बोलता तुम्हाला? राहुल दादा मराठी येते की छान बोलता? समाधान, हो हो समाधान दादा, किती दिवसातून आगमन झालंय. वा वा. बहीण एक बहीण एक असावी, तुम्हाला सावरणारी, तुमच्या पाठीशी कायम असणारी. वा वा, क्या बात आहे समाधान दादा, खूप मस्त खूप मस्त. समाधान दादा तुम्हाला पण रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. कशा तुम्ही समाधान दादा? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती तुमचं खूप म्हणजे खूप मनापासून. केवल दादा झाले का काय गायब लगेचच? आ समाधान दादा, राखीच्या धाग्याप्रमाणे नाते आपले प्रेमाचे, विश्वास आणि जिव्हाळ्याचे, आधार आणि सोबतीचे. बहीण भावाच्या नात्याची भावना सदैव अशीच राहो. हे रक्षाबंधन निमित्त मंगलमय शुभेच्छा. वा वा वा, मस्त मस्त. Pin I D, pin I D. खूप मस्त समाधान दादा, खूप भारी खूप भारी. कशा आहात तुम्ही? सांगितलं नाही तुम्ही कशा आहात. खूप दिवसातून माझ्या लाईव्हला आलेत. वा वा मस्त. तसं सध्या मी पण लाईव्ह घेत नाहीये, खूप दिवस झालं. चला आज घेतली. चला म्हणलं सावीचे पप्पा येतात ते मग जायचे माहेराला, पण म्हणलं चला तोपर्यंत नाही का थोड्या वेळ तरी लाईव्ह घ्यावं. समाधान, तुमचं काय चाललंय? तुमची एक शायरी होती. बहीण भावाची शायरी तर मला येत नाही एवढी, पण जसं तुम्ही म्हणला तसं खरंच बहीण भावाचं नातं अटूट असावं, विश्वासाचं असावं, कायम सोबतीचं असावं. आणि रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप म्हणजे खूप शुभेच्छा. सुंदरताईंचं आगमन झालेलं आहे. रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा ताई. तुम्हाला पण ताई रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. बांधली का तुम्ही भावाला राखी? झालं का तुमचं रक्षाबंधन साजरं? माझं तरी अजून झालेलं नाही, मला जायचंय, आतुरता आहे आणि मी खूप सुंदरताई, झालं का जेवण? समाधान दादा, झालं का जेवण? केवल दादा, बाहेर जायचं नाही केवल दादा. नुसतं हाय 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 हॅलो करून चालेल लगेच. केवल दादा, आशू दीदीचे लाईव्हवर सगळ्यांना ओवाळत आहे. आशू दीदीने लाईव्हवर सगळ्यांना ओवाळलं आहे. अच्छा, आशू दीदी कोण आता ही केवल दादा? सुंदर ताई, ताई मला भाऊ नाही. अरे अरे, मान मान मानलेलं असेलच ना ताई. केवल दादा, ए गेलो नाही आहे. ओवळलं, लांबून ओवळायला आणि समोरून ओवळायला फरक आहे ना दादा. केवल दादा, मला नाही माहिती आशुताई कोण. हे गेले नाही आहे. ते जाऊन आले, तुम्ही भटकून आले, कुणा कुणाची लाईव्ह चालू आहे ते बघून आले केवल दादा. सुंदर ताई, ओ ताई, जेवण झालं तुम?
आणि कुठे माहिती का?
नेटवर्क इश्यू येतो.
कुठे माहिती का? खाली खाली.
मग मी जा पटकन बाहेर, मग मी जा पटकन बाहेर. नेटवर्क.